नमस्कार, आस्वाद मराठी रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण महाराष्ट्रीयन पद्धतीचं झणझणीत चविष्ट असं पिठलं कसं बनवायचं ते बघूया. पिठलं बनवण्यासाठी आपल्याला काय साहित्य लागणार आहे ते बघूया. मी इथं 7-8 हिरव्या मिरच्या घेतल्यात, 10-12 लसणाच्या पाकळ्या घेतल्यात, 2 चमचे जिरं घेतलं आहे. आता हे सगळं मी मिक्सरला बारीक करून घेणार आहे. इथं मी सगळा मसाला भरडा असा बारीक करून घेतला आहे. आता हा मसाला आपण पिठलं बनवण्यासाठी वापरूया. पिठलं बनवण्यासाठी मी आता या पातेल्यात 6 चमचे बेसन पीठ काढून घेते. 6 चमचे बेसन पीठ घेतलं की त्यामध्ये 5-6 जणांना पिठलं पुरेल एवढं पिठलं तयार होतं. आता हे बेसन पीठ आपण पाणी टाकून कालवून घेऊया. मी इथं सगळं बेसन पीठ पाणी टाकून चांगलं कालवून घेतलं आहे. त्यातल्या गुठळ्या सगळ्या काढून टाकल्या आहेत. तुम्ही बघू शकता पातळ अशी पेस्ट बनवली आहे. आता आपण याचं पिठलं बनवायला सुरुवात करूया. कढई गरम झाले, यामध्ये आता आपण 2 पळी तेल टाकूया. तेल गरम झालंय, यामध्ये आता आपण बारीक चिरलेले 2 मीडियम साईजचे कांदे टाकूया. कांदा आपल्याला 5-6 मिनिट चांगला परतून घ्यायचा आहे, म्हणजे कांद्यातला कच्चेपणा निघून जाईल. कांदा लालसर व्हायला सुरुवात झाली आहे. यामध्येच आता आपण मिक्सरला बारीक करून घेतलेला मसाला यामध्ये टाकूया. मिरची, लसूण आणि जिरं हे मिक्सरला आपण बारीक करून घेतल्यामुळे पिठल्याला खूप छान चव येते. कांदा आणि हा मसाला आपल्याला चांगला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. चांगला लालसर खरपूस होईपर्यंत हा मसाला आपण परतून घेऊया, म्हणजे मिरची, लसूण, कांदा यामधला कच्चेपणा सगळा निघून जाईल. 5-6 मिनिट कांदा आणि हा मसाला चांगला परतून घेतला आहे. आता तुम्ही बघू शकता या मसाला चांगला लालसर असा भाजला गेला आहे. मसाला खाली लागायला सुरुवात झाली आहे. यामध्ये आता आपण 1 चमचा हळद टाकूया. हळद आपण या मसाल्यामध्येच टाकणार आहे, कारण मसाल्यामध्ये टाकल्यामुळे पिठल्याला छान असा कलर येतो.
मसाला चांगला परतून झाला आहे. यामध्येच आता आपण 1.5 ग्लास पाणी टाकूया. पाण्यामध्ये मसाला चांगला मिक्स करून घेऊया. या पाण्याला आपल्याला चांगली मस्त अशी खळखळून उकळी काढून घ्यायची आहे. यामध्येच आता आपण चवीनुसार मीठ टाकूया. आता या पाण्याला मस्त अशी खळखळून एक उकळी काढून घेऊया. पाण्याला मस्त अशी खळखळून उकळी आली आहे. या पाण्यामध्येच आता आपण बेसन पीठ कालवून ठेवलं होतं ते बेसन पीठ आता यामध्ये आपण टाकूया. उकळत्या पाण्यामध्ये बेसन पीठ टाकल्यानंतर लगेच आपल्याला हे बेसन पीठ मिक्स करून घ्यायचं आहे, कारण या पिठाच्या गुठळ्या होण्याची शक्यता असते. यामध्ये आपल्याला अजिबात गुठळ्या होऊ द्यायच्या नाही. एकसारखं त्याला सतत हलवत राहायचं. राहिलेलं बेसन पीठही आपण यामध्ये टाकूया. 5-6 मिनिट चांगलं असं मस्त परतून घेऊया. यामध्ये गुठळ्या अजिबात होऊ द्यायच्या नाहीत आपल्याला. चांगलं परतून घेऊया. पिठलं आता तुम्हाला जरी पातळ दिसत असलं तरी जसजसं हे शिजत जाईल तसतसं या पिठल्याला घट्टपणा येत जाईल. हे पिठलं आपल्याला 10-15 मिनिट चांगलं चटचट होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. पिठलं आता चांगलं चटचटायला सुरुवात झाली आहे. तुम्ही बघू शकता पिठल्याला घट्टपणा पण यायला सुरुवात झाली आहे. आता इथं पिठलं आपलं शिजायला सुरुवात झाली आहे. यामध्येच आता आपण थोडीशी कोथिंबीर टाकूया. हळदीमुळे पिठल्याला मस्त असा पिवळा कलर आला आहे. त्यामध्येच ही हिरवी मस्त अशी कोथिंबीर खूप छान दिसत आहे. त्याचबरोबर पिठल्याचा मस्त असा घमघमाट पसरला आहे. हे पिठलं भाकरी चपाती बरोबर खूप छान लागतं. अजून एक 5-6 मिनिट हे पिठलं आपण चांगलं शिजवून घेऊया.
तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली ते नक्की कमेंट करून सांगा आणि माझ्या अशाच पारंपरिक रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. इथं आपलं महाराष्ट्रीयन पद्धतीचं झणझणीत चविष्ट असं पिठलं बनवून तयार झालं आहे. आता आपण हे पिठलं सर्व करूया.